आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घाम गाळणे त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. हे पांढरं सोनं माझ्या शेतकरी बापाच्या घामाचं हे बहरलेलं पीक. पण या पिकाला, या पांढऱ्या सोन्याला शासनाच्या वतीने चांगला भाव यावर्षी मिळाला पाहिजे, अशी माफक अपेक्षा एक शेतकरी पुत्र म्हणून मी का व्यक्त करू नये? जय जवान, जय किसान. धन्यवाद.